गुड आफ्टरनून मैत्रिणींनो, मी आताच बाहेरून आले मैत्रिणींनो. शॉपिंग केली मैत्रिणींनो. मला ब्रश हे नव्हता, क्लचर नव्हते, ब्रश क्लचर आणले एक दोन, टिकल्या नव्हत्या माझ्याकडं, क्लचर घेतलं, दोन आणले क्लचर. आणि सेल नव्हता मैत्रिणींनो, घड्याळीतला सेल एक आणला. आणि आज काही ब्युटी टिप्स देणं झाल्या नाहीत मैत्रिणींनो. कुठं गेला दुसरा दुसरं क्लचर कुठं गेलं, पडलं का काय? हे कलर आणला, ब्ल्यू कलर, कुंदनमध्ये थोडं. चला मैत्रिणींनो मग. आणि माझी पोत गाठायची होती मैत्रिणींनो, ती पोत एक आणली गाठून. आणि इतकी गरमी झाली ना, नुसता घाम घाम घाम. आल्या आल्या क कपडे बदलले. आणि चला म्हणलं मैत्रिणींना एखादा व्हिडिओ टाका मैत्रिणींनो. आज काय ब्युटी टिप्स मी आता कशाबद्दल देऊ, आता बांगड्याबद्दल दिल्या तुम्हाला, लिपस्टिकबद्दल देऊ का मैत्रिणींनो, कसं करू लिपस्टिक? कारण लेडीज लोक लिपस्टिकचं पण काय नाही मैत्रिणींनो, असेच मी देऊन टाकते लिपस्टिक मैत्रिणींनो. तुम्ही ना मॅचिंग आता नवीन मॅरिड असते त्या रेग्युलरमध्ये वापरतात मैत्रिणींनो, लावली तरी जमती. आमच्यासारख्यालाच मैत्रिणी आता लग्न झालं किती दिवस म्हणजे चांगलं वाटत नाही तसं, तरी पण मी लावते मैत्रिणींनो कधी कधी वेळ म्हणजे हे आली ना मला मूड आलं की लावते मी. लिप बाम म्हणून मिळतंय मैत्रिणींनो, ते जरी लावला तरी मी छान होते ओठ. आणि ओठांना मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, गुलाब पाकळ्या आणि साखर हे घा हे करून तर असं असं व्यवस्थित हे करून चोळायची मैत्रिणी ओठणं. काळे पडलेले ओठ गुलाबी पडते त्याच्याने. पुन्हा मलई लावाय हे लोणी लावायचं मैत्रिणी झोपताना, शक्य होईल तितकं ना महिन्यातून दहा बारा वेळेस तरी लोणी लावा किंवा मग तूप लावा, मऊ मऊ पडते ओठ, दुसरं काही नाही. आणि ज्यांच्या टाच आहे उष्णतेने हे होतात का, त्यांनी मैत्रिणी रोज टाचा न धुवायच्या स्वच्छ संध्याकाळी झोपताना. आणि थोडा कापूर आणि तेल चांगलं हे करायचं, पण टाचा स्वच्छ ब्रशने घासून धुवायच्या मैत्रिणींनो. थोड्या वेळ पाण्यामध्ये पाय ठेवायचे, भिजू द्यायचे आणि मग घासायचे असे चांगले ब्रशनी. आणि नंतर मग त्याला आपलं कापूर आणि खोबऱ्याचं तेल लावायचं मैत्रिणींनो, आणि मग झोपायचं सकाळी.
म्हणजे पाय पूर्ण असे हे करून घ्यायचे तेलाने, हे हलून टाचा हे सगळ्या हे करून घ्यायच्या. जेवढं तेल मुरेल का तेवढं मुरू द्यायचं मैत्रिणी, लगेच लगेचच्या लगेच, नाहीतर मग क्रॅक क्रीम वापरायची मैत्रिणी टाचायसाठी. मी क्रॅक क्रीमच लावते मैत्रिणी, कंटिन्यू लावली ना एक महिन्यामध्ये टाच टाचा इतक्या छान होत्यात ना, मस्त होत्यात. बांगड्याची दिली मैत्रीण तुम्हाला टिप्स, आणखीन कशाची दिली, साडीची कांजीवरम ह्या होत्या पण साडीची पण दिली. तर घरच्या घरी मेकअप कसा करायचा मैत्रिणी हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. घरच्या घरी मेकअप करायचा असल्यास मैत्रिणी तुमच्याकडं फेअर अँड लवली असती मैत्रिणी, ती लावायची. पुन्हा कॉम्पॅक्ट पावडर असते मैत्रिणी, ते लावून घ्यायचं. नंतर तुम्ही जर काजळ लावत असाल तर मैत्रिणी काज काजळ लावायचं. आणि हे आपलं आयब्रो पेन्सिल असती मैत्रिणी, त्याच्याने आयब्रो करायच्या. आणि पटकन मैत्रिणी लिपस्टिक लावून घ्यायची, फेंट गुलाबी किंवा मग रे फेंट रेड कलर किंवा मग मरून कलर वापरायचा मैत्रिणी. रेग्युलर यूजला न फक्त गुलाबी कलर वापरायचा मैत्रिणी. तुम्हाला सांगते मी कशावर पण मॅच होते आणि चांगला पण दिसते. आणि आणि मानेला सुद्धा मैत्रिणी क्रीम लावायची आणि कॉम्पॅक्ट लावायचं. किती पाच मिनिटाच्या आत आपण तयार होतात मैत्रिणी. कॉलेजला जायचं असलं समजा किंवा मग मार्केटमधून काही आणायचं असलं, पाहुणे येणार असले तर तुम्ही पाच मिनिटाच्या आत तयार होतात आणि हे होतात. चला तर मैत्रिणी, मग मी तुम्हाला बोलत बोलत बऱ्याच काही टिप्स दिल्या आणि काही माहिती पण सांगितली मैत्रिणी. पुन्हा माझ्या व्हिडिओला आवडलं आवडा आवडून न आवडू मैत्रिणी सबस्क्राईब करा. तुम्हाला जर पुढची माहिती घ्या घ्यायची असेल माझ्याकडून तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.